Pimpri Chinchwad मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. संजोग वाघेरे यांचा शहराध्यक्ष पदाचा राजीनामा हा समोर आलाय. त्यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये Pimpri Chinchwad शहरामध्ये भाजपनं महाविकास आघाडीला धक्के दिलेले आहेत. Pimpri Chinchwad मध्ये भाजपनं आता थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांनाच गळाला लावलेला आहे. वाघेरे यांनी दोन दिवसांपूर्वी शहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर आज त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. तर या संदर्भात वाघेरे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी, पाहूयात.
तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करताय, काय नेमकी कारणं आहेत आणि कशी पुढची रणनीती असणार आहे?
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं बारकाईनं तर देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Pimpri Chinchwad शहरामध्ये हे शहर विकसित होत आहे आणि हे विकसित होणारं शहर, आता ह्या शहराच्या अनेक प्रश्न आहेत. ज्या पद्धतीनं भाजप सरकारने आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा आदरणीय फडणवीस साहेब असतील, तर ह्या लोकांनी एक चांगल्या पद्धतीनं दिशा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर त्या दृष्टीनं आणि एक फडणवीस साहेबांचं नेतृत्व आणि आज जर आपण बघितलं तर Mahayuti मध्ये त्यांच्यासारखा अभ्यासू आणि एक चांगले व्यक्तिमत्व बघितलं तर जरा माणूस भावूक होतो. तर त्या पद्धतीनं मलाही वाटलं की बाबा आपण भाजपमध्ये जाऊन या आपल्या शहराला जे काही समस्या आहेत, शहराच्या जे काही अडीअडचणी अजून राहिलेल्या आहेत किंवा जे शे हे शहर डेव्हलप होत असताना त्याला जे काही म्हणजे जसं आता मी म्हटलं की नदी सुधारक वगैरे की या या बाबतीमध्ये देखील आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला काम करणं गरजेचं आहे. ट्रॅफिकचे पण समस्या भरपूर आहेत. तर अशा या दृष्टीनं आपल्याला जे काम करायचं आहे तर ते या माध्यमातून होईल.
Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.